हे बुटगी बी लई हे आहे म्हटलं सोंगाडी. हा तुम्ही गेले ना तर अशी साऱ्या दिवसभर कुटनपणा करत राहते बुडग्या बाडग्याच्या घरी जाऊ जाऊ. मायसून अशी मायसून का व दिसली तुमची माय तुम्हाला आता? हा अव तिले जरासं पोटीची ढुंगण धुवून दे म्हणलं तुमच्या मायले, तर नाही म्हणते, मायवाले हात दुखते, माय पाय दुखून राहिले बाई. तुम्ही दिसले का तुम्हाला कशी म्हणते, बापुरे माय हात पाय लय दुखून राहिले, माझ्यासाठी एखादी गोळी आणजो बरं मेडिकलमधून. मग आता पा कशी चालली ते भजनाले धावत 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 धावत. आता तिथं कसं तोंड फुटून राहिलं तिचं आलं, कशी मोठ्या मोठ्यानं आवाज करून राहिली भजन म्हणतानी. आता तिचं तोंड नाही दुखून राहिलं. आणि पोटीचं ढुंगण धुवून दे म्हणलं का तिचे हात दुखते, तिचे पाय दुखते. घरातलं जर अशी कामं सांगितले का नुसती पसरून राहते बाई. म्हणते माझ्या अंगात दुखून राहिलं, मला तापस आहे, माझे हातपाय दुखते, नुसती खाट्यावरच्या खाट्यावर पडली राहते बुटगी. आता पानं कशी धावत गेली ते भजन म्हणाले, तोंड फाडू फाडू भजन म्हणून राहिली आता तिथं. आता तुम्हाला काही दिसून नाही राहिलं ते, आहे ना? माणूस बी तसाच आहे ना ह्या, काय बोलू या माणसाले, निरा मायच्याच मनानं ऐकते ना.
अहो गेली असेल जराशी भजन म्हणाले बुड्या बाड्यासोबत. म्हाताऱ्या माणसाचं काम काय आहे? चालले जरासे कोण बोलावलं का चालले भजन कराले, गेली असं.
हाव ना, तिथं नलडा फाडू फाडू मस्त मोठ्या मोठ्यानं भजन म्हणते तेव्हा तिचा नड्डा नाही दुखत. आणि इथं जराचं ढुंगण धुवून मागितलं का तिचे हात दुखते, पाय दुखते. बापू एक गोळी आण जरे माझ्यासाठी, बापू एक गोळी आण जरे, जेव्हा पाहिलं तेव्हा गोळ्या खात राहते. हां तुम्ही बी तसेच आहे म्हणलं, मायच्या इकडून जराशी बी बाई बायकोच्या इकडून तुम्ही भाग नाही घेत म्हटलं, तुम्ही बी तसेच आहे. चालले मायच्या मतानं ऐकायला, चालले मायच्या मतानं ऐकायला, जेव्हा पाहिलं तेव्हा कशी तोंड फाडू फाडू बोंबलून राहिली हो माहिती आहे, तिथं भजन म्हणून राहिली.
इकडे मायले म्हटलं तर माय म्हणते तू बायकोचा बैल आहे. इकडे बायकोले म्हटलं तर बायको म्हणते मायच्या मतानं ऐकते. करा तर काय करा माणसानं.
कायले मग माझ्यासोबत लग्न केलं, मायच्याच मांडीवर झोपून राहते, एवढं मायच्या मतानं ऐकायचं आहे तर. हे बुटगी बी लई हे आहे म्हटलं सोंगाडी. हां तुम्ही गेले ना तर अशी साऱ्या दिवसभर कुटनपणा करत राहते बुडग्या बाडग्याच्या घरी जाऊ जाऊ. मायसून अशी, मायसून तशी, मायसून तशी. हां आणि तुम्ही आले का बापू असं झालं, बापू तुझी बायको लई साजरी आहे, तुमच्या समोर चोपडेपणा लावते. आणि तुम्ही गेले का बरोबर कुचनपणा करत राहते, काड्या करत राहते. अशी बुडगी आहे म्हटलं, काही सरकी सुधी नाही आहे. लग्नच नव्हते करते मग मायच्या मनानं ऐकायचं होतं तुम्हाला, राहते घरीच बापू बापू करून. कायले केलं? चिरा पटपट काय पाहून राहिले अशी मायाकडं? सत्यनारायणची कथा चालू आहे का इथं?